panhala तालुक्यातील गोगवे इथल्या प्राचीन शिवलिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महादेव मंदिराची वास्तुशांती आणि गणेश आणि हनुमान मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात पार पडला. महाअभिषेक आणि होम हवन असे धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर गणेश मूर्ती आणि हनुमान मूर्ती यांची गावातून उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. धामणी खोऱ्यातील गोगवे गावाला एक प्राचीन ओळख आहे. केदार विजय ग्रंथात गोगवे गावचा उल्लेख गोगलेश्वर असा करण्यात आलाय. दोन स्वयंभू शिवलिंग असणारं गाव म्हणून गोगवे गावाला ओळखलं जातं. त्यातील मुख्य मंदिर स्वयंभू मंदिर म्हणून ओळखलं जातं, तर त्या परिसरातच महादेव मंदिर आहे. या परिसरात खुदाई केल्यास प्राचीन मूर्ती सापडतात. 3 ते 3.5 फूट स्वयंभू शिवलिंग इथं आहे. गावच्या आग्नेय दिशेला पोखरणी नावाच्या पांडवकालीन कड्यात छोटा बोगदा असून त्या ठिकाणी 12 महिने स्वच्छ पाणी मिळतं. माजी खासदार संजय मंडलिक यांनी महादेव मंदिर परिसरात हॉल बांधकामास 7 लाख रुपये निधी दिलाय. तसंच Kolhapur महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रवीण केसरकर यांनी मंदिर संरक्षक भिंत आणि सुशोभीकरणासाठी विशेष सहकार्य केलं. या ठिकाणी मंदिराची उभारणी झाली असून त्यात गणेश आणि हनुमानाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तत्पूर्वी या मूर्तींची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. माजी खासदार संजय मंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. वास्तुशांतीसाठी आलेल्या गावातील सर्व माहेरवाशिणींचा संयोजकांच्या वतीनं ओटी देऊन सन्मान केला. तसंच गोगवेसह परिसरातील ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिकांचा फेटा बांधून सत्कार झाला. रात्री तुकाराम पवार धारवाडकर गुरुजींचं कीर्तन झालं. मंदिर संयोजक आणि ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.